नमस्कार मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुमचे जर पोस्टामध्ये खाते असेल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आली आहे. कारण आता महिन्याला फक्त पंधराशे रुपये भरून लगेच तुम्हाला चार लाख रुपये मिळणार आहे. आता पोस्टाकडून भन्नाट योजना आली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला जर कमी पैसे भरून जादा पैसे मिळवायचे असतील तर व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, लक्ष देऊन बघा. तुम्हाला आता पंधराशे रुपये भरून चार लाख कसे मिळवायचे सर्व सविस्तर माहिती सांगते बघा. सरकार अनेक योजना आणत असते, अशा योजनांमध्ये पैसे टाकणे केव्हाही फायद्याचे ठरेल. आज तुम्ही अशाच एका सरकारी योजनेबद्दल सांगणार आहे ज्यामुळे भविष्यात चांगला परतावा मिळेल. लोक भविष्यात उपयोगी पडेल म्हणून पैशाची गुंतवणूक आधीपासून करतात. लहान लहान गुंतवणुकीमुळे मोठा फंड जमा करणं सोपं जातं. मित्रांनो, ह्या योजनेला काय आहे व याची कागदपत्र काय आहे हे मी तुम्हाला नक्की सांगणार आहे, पण तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, मगच तुम्हाला याचं कागदपत्रही कळणार आहे. ज्या त्यामुळे लोक हे आधीपासून करतात, पण अनेकदा याचा गोष्टचा फायदा घेत लोक फ्रॉड करतात, ज्यामुळे लोकांचे आहे ते पैसेही वाया जातात. अशाच योग्य ठिकाणी पैसे गुंतवणे खूप महत्त्वाचे आहे. सरकार अनेक योजना आणत असते, अशा योजनांमध्ये पैसे टाकणे केव्हाही फायद्याचे ठरेल. आज तुम्ही अशाच एक सरकारी योजनेबद्दल सांगणार आहेत ज्यामुळे भविष्यात चांगला परतावा मिळेल. Post office public private fund म्हणजेच पी पी एफ योजना हा दीर्घकालीन गुंतवणूक पर्याय पर्याय आहे जो तुम्हाला सुरक्षित परतावा आणि कर लाभ देतो. यामध्ये छोट्या गुंतवणुकीत मोठा फंड बनवता येते. आपल्या भविष्याचा आणि महागाई विचार करता आपण आपल्या उत्पन्नातील काही भाग भविष्यासाठी गुंतवणूक ठेवणे खूप गरजेचे आहे, कारण आपल्याला पुढे भविष्यात जाऊन कोणतीही आर्थिक अडचण आल्यानंतर आपल्याकडे तेवढा आर्थिक फंड जमा असावा. त्यामुळे आतापासूनच थोडेफार आर्थिक गुंतवणूक करणे खूप गरजेचे आहे. तुम्ही अगदी लहान गुंतवणुकीपासून देखील सुरुवात करू शकता. अनेक लोकांना आता गुंतवणुकीचे महत्त्व पटलेले आहे, त्यामुळे ते त्यांच्या मासिक पगारातून काही भाग हा भविष्यासाठी गुंतवणूक ठेवत असतात. बाजारात अशा अनेक योजना आहेत, त्यामध्ये तुम्हाला गुंतवणूक करता येते. तर परंतु याचा गोष्टीचा फायदा घेत अनेक लोक फ्रॉड देखील करतात आणि लोकांचे पैसे वाया जातात. यामुळे तुम्ही योग्य ठिकाणी गुंतवणूक करणे खूप गरजेचे आहे. या गुंतवणुकीसाठी सरकारने देखील अनेक योजना आणलेल्या आहेत.
अशा वेळी जर तुम्ही सरकारी योजनांमध्ये पैसे गुंतवले तर त्याबाबत सुरक्षिततेची हमी आपल्याला मिळते आणि भविष्यात जाऊन चांगला परतावा देखील मिळतो. आज देखील आम्ही तुम्हाला अशाच एक सरकारी योजनेबद्दल सांगणार आहोत ज्याचा तुम्हाला भविष्यात जाऊन खूप चांगला फायदा होईल. सरकारच्या या योजनेत नाव post office public private fund असे आहे. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी हा गुंतवणुकीचा एक चांगला पर्याय आहे. यामध्ये तुम्हाला परतावा चांगला मिळतो आणि कर लाभ देखील मिळतो. तर मित्रांनो, बघूया आपण यातून तुम्हाला पंधराशे रुपये भरून चार लाख रुपये तर कसे मिळणार आहेत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तुम्ही अगदी छोट्यात छोटी गुंतवणूक करून देखील हा पण फंड चालू करू शकता. सरकारच्या या post office public private fund योजनेवर तुम्हाला दर वर्षाला सात पॉईंट एक टक्के व्याज मिळते. तसेच सरकारी दरची माहिती सुधारित होते. तसेच चक्रवाढ व्याजाचा देखील तुम्हाला फायदा होतो आणि तुम्हाला चांगला परतावा मिळतो. तुम्ही अगदी छोट्यात छोटी गुंतवणूक करून देखील हा फंड चालू करू शकता. सरकारच्या या post office public private fund योजनेवर तुम्हाला दर वर्षाला सात पॉईंट एक टक्के व्याज मिळते. तसेच सरकारी दरची माहिती सुधारित होते. तसेच चक्रवाढ व्याजाचा देखील तुम्हाला फायदा होतो आणि तुम्हाला चांगला परतावा मिळतो. या पी पी एफमध्ये खात्यामध्ये तुम्ही दर वर्षाला कमीत कमी पाचशे आणि जास्तीत जास्त दीड लाख रुपये जमा करू शकता. जर तुम्ही दर महिन्याला पंधराशे रुपये जमा केले आणि पंधरा वर्षात सतत जमा केले तर मॅच्युरिटीनंतर तुम्हाला एकूण चार लाख त्र्याहत्तर हजार रुपये मिळू शकते. या सरकारी योजनेचा मूळ कालावधी हा पंधरा वर्षाचा आहे, परंतु तो तुम्ही पाच वर्षाच्या ब्लॉकमध्ये देखील वाढवू शकतात. तुम्ही पी पी एफ खात्यात तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर कर्ज देखील घेऊ शकता. तसेच सात वर्षानंतर ऐंशी पैसे देखील काढू शकता. म्हणजेच तुम्हाला गरजेच्या वेळी तुमचे गुंतवलेले पैसे वापरता देखील येतात. त्यासाठी तुम्ही पोस्ट ऑफिस किंवा सरकारी बँकेत जाऊन पी पी एफ खाते उघडू शकता. तर मित्रांनो, याचे कागदपत्रे काय आहे ते आपण बघूया. तर मित्रांनो, तुम्ही पी पी एफ खात्यातून तीन वर्षात कर्ज घेऊ शकतात आणि सात वर्षानंतर आंशिक पैसे काढू शकतात. हे वैशिष्ट्य तुम्हाला गरजेच्या वेळी मदत करते आणि तुम्ही कोणत्याही पोस्ट ऑफिस किंवा सरकारी बँकेत जाऊन पी पी एफ खाते उघडू शकता. यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पासपोर्ट आकारचा फोटो आवश्यक आहे. तर मित्रांनो बघा, आता पी पी एफवर मिळणारे व्याज, गुंतवणूक आणि परिपक्वता रक्कम पूर्णपणे करमुक्त आहे. पी पी एफला सरकारचा पाठिंबा आहे, त्यामुळे तुमचे पैसे पूर्ण पूर्णपणे सुरक्षित राहतात. बाजारातील चढ उताराचा त्यावर काही परिणाम होत नाही. तर मित्रांनो, हा आहे पी पी एफचा फायदा. तर तुम्ही यात पैसे नक्की गुंतवू शकता.
अशाच नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी व आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आमची माहिती तुमच्यापर्यंत.